जय श्रीराम. तुम्हा सर्वांना रामनवमीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. Ramayana the legend of Prince Rama हा 1992मध्ये प्रदर्शित झालेला एक animated चित्रपट. हा चित्रपट जपानमध्ये प्रदर्शित झाला. त्याची निर्मिती केली होती Nippon Ramayana film company limited ह्यांनी आणि निर्माता होते युगो साको. दिग्दर्शक होते युगो साको, कोइची सासाकी आणि राम मोहन. दिग्दर्शक युगो साको हे जपानमधले सुप्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक. हे जेव्हा प्रथम भारतात आले तेव्हा त्यांना भारतीय संस्कृतीने आकर्षित करून घेतलं. त्यानंतर तब्बल 40 वेळा ते भारतात आले. रामायणाने त्यांना खूप आकर्षित केलं होतं. भारतामध्ये रामायणाबद्दलची माहिती कळल्यावर जपानमध्ये त्यांनी जपानीमधली वेगवेगळ्या लेखकांची 10 पुस्तकं वाचली आणि रामायणाचा अभ्यास केला. त्यांच्या मनाने घेतलं होतं की रामायणावर एक animated चित्रपट बनवावा. राम हा एक भगवान ईश्वर असल्यामुळे कोणतीही जिवंत व्यक्ती त्याला प्रत्यक्षात उतरवू शकणार नाही असं त्यांना वाटत होतं. त्यामुळे त्यांनी animated चित्रपट तयार करण्याचा निर्णय घेतला. पण त्या काळात भारतामध्ये तो चित्रपट विवादात सापडला, कारण भारतीयांसाठी श्रीराम हे दैवत होतं आणि भारतामध्ये animated चित्रपट म्हणजे कार्टून फिल्म्स असा एक काहीतरी ग्रह झाल्यामुळे त्या चित्रपटाला विरोध केला गेला. पण शेवटी तो गैरसमज दूर केला गेला आणि हा चित्रपट प्रदर्शित होण्याच्या मार्गावर होता. पण तरीही त्यात अनंत अडचणी आल्या आणि शेवटी तो चित्रपट जपानमध्येच प्रदर्शित केला गेला. पुढे त्या चित्रपटाला विविध पुरस्कारही मिळाले. आपल्यासाठी हा चित्रपट 2022मध्ये पुन्हा प्रदर्शित केला गेला आहे. हा चित्रपट आपल्याला यूट्यूबवर बघता येतो. त्याची लिंक मी खाली देत आहे. आणि या चित्रपटाचं जपानी भाषेमधलं ट्रेलर ऐकायचं असेल तर त्याचीही लिंक मी तुम्हाला देत आहे. आजच्या रामनवमीच्या निमित्ताने हा चित्रपट जरूर बघा. जय श्रीराम.